28 नोव्हेंबर 2025 रोजी विद्यामंदिर वाकरे येथे शाळा समृद्ध योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या नूतन शाळा इमारतीचे आमदार चंद्रदीप नरके साहेब यांच्या शुभ हस्ते पायापूजन पार पडले. कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना संचालक श्री अनिल पाटील यांच्या प्रयत्नातून करवीरचे आमदार चंद्रदीप नरके साहेब यांनी शाळा समृद्ध योजनेतून विद्यामंदिर वाकरे या शाळेसाठी नूतन इमारत मंजूर केली. याचे पायापूजन करतेवेळी उपस्थित लोकनियुक्त सरपंच सौ अश्विनी पाटील, उपसरपंच अमर करपे, कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना संचालक बी. बी. पाटील, कुंभी बँक संचालक SP Chougale, Dattadut संस्थेचे चेअरमन संजय पाटील, माजी सरपंच लक्ष्मण पाटील, उद्योगपती राजेंद्र दिवसे, मारुती बिरंजे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ पुष्पा कळके, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजय माळी, माजी डेप्युटी सरपंच धनाजी पाटील, मुख्याध्यापक पांडुरंग कुंभार तसेच सर्व शिक्षकवृंद आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा भोसले यांनी केले व आभार M. H. Chavan यांनी मानले. LT news Kolhapur प्रतिनिधी प्रदीप माने.